खटक्यावर बोट जागेवर पलटी ही म्हण तुम्ही ऐकली असेलच. तसंच सध्या वंचित बहुजन आघाडीकडून केलं जातंय का? आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला घातलेली साथ, ठाकरेंना सोडणार असल्याची चर्चा आणि यामुळे सध्या ठाकरेंची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पण सुरुवातीला ठाकरेंसोबत गेलेले प्रकाश आंबेडकर त्यांनाच का सोडू पाहतायत? काँग्रेसवर नेहमी टीका करणाऱ्या आंबेडकरांनी काँग्रेसला का साथ घातली असेल? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दुश्मन का दुश्मन दोस्त होत आहे हे आंबेडकरांना बहुतेक समजल्याचं दिसून येते. अर्थात काँग्रेस देखील भाजपचा प्रबळ विरोधी पक्ष आहे आणि भाजपला जर हरवायचं असेल तर आपल्याला काँग्रेसला सोबत घ्यावं लागेल या विचारांनी काँग्रेसकडे हात दिल्याचं पाहायला मिळतंय. आता याआधी प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणालेत जाणून घेऊयात. पत्रकारांशी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणालेत, महाविकास आघाडीतील तीनही पक्षात पंधरा मतदारसंघांच्या जागेवरून वाद आहे. भांडण आमचं महाविकास आघाडीशी नसून त्यांच्या त्यांच्यातच आपापसात भांडण सुरू आहे, त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. आता आम्ही काँग्रेसकडे मागणी केली आहे, रमेश चेन्निथला यांच्याशी संपर्क करून आपण आपल्यात सीट शेअरिंग करून घेऊ. याबाबत मल्लिकार्जुन खरगे यांना सुद्धा पत्र पाठवण्यात आल्याचं आंबेडकर यावेळी म्हणालेत. हे जे पत्र जे त्यांनी पाठवलंय ते देखील त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट केले. आम्ही लेखी देऊन अद्यापही कोणतंही उत्तर आलं नसल्याचं आंबेडकर यांनी म्हणलंय. त्यामुळे काँग्रेसच्या उत्तराची वाट पाहत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. काँग्रेसनं यावर अद्याप कोणतंही उत्तर दिलेलं नाहीये. काँग्रेस वंचित वाद. आता बघा, काँग्रेस वंचित वाद हा काही आपल्याला नवीन नाहीये. मविआमध्ये वंचितचा प्रवेश होण्याआधी आणि झाल्यानंतर देखील प्रकाश आंबेडकर नेहमीच काँग्रेस विरोधात विधान करतच होते. नुकताच काही दिवसांपूर्वी देखील त्यांनी काँग्रेस विरोधात विधान केले. याशिवाय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा गड असणाऱ्या अनेक ठिकाणी मत विभाजनामुळे वंचितमुळे काँग्रेसला फटका देखील बसला होता असा आरोप केला जातो आणि याचा फायदा भाजपलाच झाला होता. मग असं असताना आंबेडकरांनी काँग्रेसला का गळ घातली असेल? तर बघा, वंचित पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून असे विचार मांडले जात आहेत की मागच्या वेळीसारखे मत विभाजन करून इतर पक्षाचा फायदा करून देण्यापेक्षा यावेळी आपल्या पक्षाचे काही आमदार खासदार विधानसभेत संसदेत पाठवूया आणि त्यासाठी एकटं लढणं जिंकणं अवघड आहे, त्यामुळे युती करणं हाच एक चांगला पर्याय असू शकतो असं सांगितलं जाते आणि यासाठीच प्रकाश आंबेडकरांनी हा डाव खेळल्याचं विश्लेषकांचा अंदाज आहे. शिवसेना फुटली आणि काही दिवसांमध्येच वंचितचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्यावेळी ठाकरे गट आणि वंचित एकत्र लढणार हे फिक्स होतं. याशिवाय ठाकरेंच्या मदतीने वंचितचा प्रवेश महाविकास आघाडीमध्ये देखील झाला. जागा वाटपावरून आघाडीमध्ये तिढा वाढत असताना ठाकरेंना सोडून आंबेडकर काँग्रेसमध्ये चालत. अशा ठाकरेंचं काय होणार? शिंदेच्या बंडाला पाहता पाहता दोन वर्ष होत आले तरी देखील ठाकरे गटातील गळती सुरूच आहे. अशा दोन हजार एकोणीसला महत्वाचा ठरलेला वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष ठाकरेंकडे गेल्याने दोन्ही पक्षाला पर्यायाने फायदा झाला असता, मात्र आता आंबेडकरांचं मन बदलतंय. याशिवाय संजय राऊतांबद्दल देखील बोलताना संजय राऊत खोटं बोलतात असं विधान आंबेडकरांनी केले. त्यामुळे आता ठाकरेंचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. काँग्रेस वंचित एकत्र आले तर? आता अशा वेळी खरंच काँग्रेस आणि वंचित एकत्र आले तर? विदर्भ मराठवाड्यात काँग्रेसची आणि वंचितची दोन्ही पक्षाची ताकद बऱ्यापैकी आहे. असं झाल्यास त्या त्या ठिकाणी काँग्रेस आणि वंचितची मतं फुटणार नाहीत. नांदेडसारख्या ठिकाणी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळे तिथे वंचितचा उमेदवार दिला जाऊ शकतो, काँग्रेस मदत करू शकतो. काही ठिकाणी वंचित काँग्रेसला मदत करू शकतो. त्यातही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठ्या भावाची भूमिका पार पाडत असल्याने जर वंचित काँग्रेस सोबत आल्यास वंचितला चांगल्या जागा मिळू शकतात. इंडिया आघाडीमध्ये देखील वंचितचा प्रवेश झाल्यास ही निवडणूक महाविकास आघाडीला आणखी सोपी जाऊ शकते. पण ठाकरेंचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. असं असताना देखील आता वंचितने प्रकाश आंबेडकरांनी ठाकरेंना सोडून काँग्रेसला का साथ घातली असेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.